आपल्याकडे भरपूर NGOज आहे. मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की आपल्याला एकता मोर्चामध्ये मनापासून सहभागी होऊन आपला जे मोटो आहे याच्यामध्ये एक भारत श्रेष्ठ भारत याच्यासाठी काम करणं गरजेचे आहे. तर याच्यामध्ये मोठे प्रमाणावर तुम्ही सहभागी व्हावं. धन्यवाद.
वेगळं आहे मॅडम, रन फॉर युनिटी वेगळं आहे. रन फॉर युनिटी वेगळं आहे आणि हा युनिटी मार्च म्हणजे तो रनचा आहे आणि हा पदयात्रा आहे.
एकता पदयात्रा.
हा.
हे बेसिकली जे आहे युवकांसाठी आहे. युवकांमध्ये राष्ट्रीय एकतेची भावना जागवणे याच्यासाठी हे एक वेगळी मोहीम राज्य सरकारमार्फत करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये सगळे जे आपले स्टेट्स आहेत ते सहभागी होत आहे. त्याचे कन्क्लुजन जे आहे ते 26 नोव्हेंबर आपले जे संविधान दिवस आहे त्या दिवशी होणार आहे. आणि त्याची सुरुवात जी आहे ते 31 ऑक्टोबरपासनं, कारण ते आपले सरदार वल्लभभाई पटेल साहेब त्यांची 150वी जयंती आहे, म्हणून 31 ऑक्टोबरपासनं ते सुरुवात होत आहे.
ते भावना जागवायची ती काय जागवलेली नाही असं काही गैरसमज आहे का प्रशासनाला?
राष्ट्रीय एकतेची भावना जी आहे.
राष्ट्रीय एकात्मता नावाची जी संकल्पना आहे ती नाही अशी जाणीव आहे का कुठं? तसं काय लक्षात आलंय का कुठं?
शासनाने कार्यक्रम राबवायची गरज पडत असेल
अहो, सांगितलं.
केंद्र सरकारचं आहे ना, योग्य व्यासपीठवर विचारा.
नाही, नाही, आम्ही कोणाच्या नाही म्हणत. मॅडम, आम्हाला कार्यक्रम को ऑब्जेक्शन नाही आहे, पण जो भावना
प्रश्न तुम्ही का विचारत आहे? नाही, म्हणजे उत्तर देणे योग्य पण नाही वाटत.
संकल्पना जर चुकीची असेल तर प्रश्न होतोच.
जालन्यात कसा कसा कार्यक्रम होते सांगा.
दोन त्यांनी सांगितलं ना, दोन आपण पदयात्रा आयोजित केली.
कुठून निघणार?
अगोदर पंचनामे करण्यात आले होते. त्याचे जे निधी आहे ते काल रात्री GR आलेला आहे आणि आज सगळी लिस्ट यादी अपलोड होत आहे. आणि आता जे अतिवृष्टी पडत आहे त्याचे पंचनामे जे काही असेल ते आता होणार आहे. पण आता आपलं जे फोकस आहे ते अगोदरचे जे आपले 421 कोटीचं जे आपण पंचनामे करून शासनाला अहवाल पाठवला होता त्याचे वाटप करणे आहे. आणि काल संध्याकाळी जे GR आलेलं आहे त्याच्यानंतर आज सगळे आपले तहसील कार्यालयामध्ये त्याचं काम कॅम्प मोडवरती सुरू आहे. आणि आमचं असं मत आहे की विदिन 48 आवर्स आपलं सगळं यादी अपलोड होऊन ते लवकरात लवकर लाभ लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण बरेचपैकी मॅक्सिमम जे नुकसान आहे ते ऑलरेडी झालेलं आहे. ते आताची जी अतिवृष्टी होत आहे ते त्याच्यानंतर होणार आहे पंचनामे.
मॅडम, मॅडम.
निधी किती आला?
पूर्ण आलाय.
चार सगळा पूर्ण जेवढा
पूर्ण आलं आहे 421 कोटी.
मॅडम, जालना महानगरपालिकेत चार्ज घेतल्यापासून किती चेक रद्द केले खांडेकर साहेबांच्या?
मॅडम, तो अतिवृष्टीच्या अनुषंगाने एक प्रश्न आहे. ज्या लोकांचे ॲग्रीस्टॅक झालेले आहेत त्यांनाच अनुदान मिळणार की त्याला eKYC पण
ॲग्रीस्टॅक करावं लागेल आणि ॲग्रीस्टॅकसाठी मिशन मोडवरती मी हे पण आवाहन करते सगळ्यांना की ॲग्रीस्टॅक स्टॅकवरती नोंद करून घ्यावे, कारण मागच्या वेळेस जसं अनुदानामध्ये वाटपमध्ये जे गोंधळ झाला होता त्याचे एक कारण मोठा असा होता की जे विशेष क्रमांक नंबर, VK number जे आपण तयार करत होतो त्याच्यामध्ये वेगळा अकाउंट नंबर आणि वेगळे शेतकऱ्यांची माहिती आणि जेव्हा eKYC करत आहे तेव्हा वेगळे माहिती असा झालेला आहे. तर ते थांबवण्यासाठी आता ॲग्रीस्टॅक जे आहे ते आलेलं आहे. म्हणजे ॲग्रीस्टॅक केल्यानंतर याची खात्री होणार आहे की जे शेतकरी आहे ज्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांचं ॲक्च्युअल सातबारावरती नाव आहे त्यांनाच पैसे मिळणार. ते खात्री करण्यासाठी ॲग्रीस्टॅक एक सेफ्टी प्रोव्हिजन म्हणून आलेलं आहे, म्हणून त्याचे वापर होणे खूप गरजेचे आहे. नाहीतर अगोदरची जी पद्धत आहे तशी पद्धत सुरू राहणार आणि अगोदर जे अनुदान अतिवृष्टीमध्ये जे इश्यू झाले होते ते आपल्याला पूर्णपणे थांबवायचे आहे. आता आपल्याला सगळ्यांना, आपण सगळे जालनाचे आहे, जालनामध्ये काम करत आहे, तर आपल्याला माहिती आहे की जालनाची फार मोठी बदनामी याच्यामुळे झालेली आहे आणि आता यापुढे असं होणार नाही त्याची दक्षता घेऊन आपल्याला लोकांना लाभ द्यायचे आहे.
मॅडम, 5,67,000 शेतकऱ्यांना हे अनुदान मंजूर झालेलं आहे जवळपास जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर.
परिषदेचे आयोजक माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे.
तर याच्यात किती ॲग्रीस्टॅकची नोंदणी आपल्याकडे झालेली आहे जिल्ह्यामध्ये, ते किती पर्सेंट आहे?
आपण सर्वांना माहिती आहे, जसे की 21 ऑक्टोबरपर्यंत 25 रोजी
74-75% ऑलरेडी आहे आणि बाकी जे आहे त्यांना करणं खूप गरजेचं आहे. तर लवकरात लवकर ते झाली पाहिजे, कारण मी ऑलरेडी सांगितलं आहे जसं की जे खरोखर जे शेतकरी आहे त्यांच्यापर्यंत लाभ पोहोचणे गरजेचे आहे.
काल आणि परवा परतूर तालुक्यामध्ये पुन्हा जमीनच्या जमिनी वाहून गेल्या शेतात, तर त्याचं कसं झालं?
हे काय चेअर घेऊन टाक ना एक मिनिट. चेअर घेऊन टाक.
झालं ना, तो प्रश्न झाला ना, रिपीट आहे. नेक्स्ट.
मॅडम, आजचा जो प्रकार घडला जिल्हा न्यायालयासमोर शेतकऱ्यांचा अपमान करण्यात आला, काय प्रकार?
6 ऑक्टोबरला माननीय डॉक्टर प्रचुर मुंडवे यांच्या हस्ते डिजिटल स्वरूपात झालेली आहे आणि त्यानंतर
माहीत नाही.
मॅडम, जालना महानगरपालिका चार्ज घेतल्यापासून किती चेक तुम्ही बाउन्स केलेले आहेत?
31 मध्ये सुवर्णचषक स्पर्धा, निबंध स्पर्धा, क्रिकेट स्वरूपात आहे.
काय कोणते काय कारण होतं?
नाही, चेक कुठलेही नाही केले बाउन्स.
जिल्हाभरात आपल्याला 2 पदयात्रेचं आयोजन करायचं आहे.
काय झालं होतं याच्यामध्ये एक कंप्लेन आली होती की काही जे चेक आहे ते बाहेर फिरत आहे नगरपालिकाचे आणि नगरपालिकाकडे ऑलरेडी मोठा कर्ज
त्यामध्ये 21 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर या दरम्यान आपण जालना जिल्ह्यामध्ये 2 पदयात्रेचं आयोजन करत आहोत.
सर्वांना आवाहन करू इच्छिते, सगळे विद्यार्थी, स्वयंसेवक, NCC, NSS असे सगळे.
असल्यामुळे कुठेही पुढची हानी होणार नाही पैशाची, कारण ते पब्लिक एक्सचेकरचे जे फंड असते त्याची काळजी करणं आमची मूळ जबाबदारी आहे. तर म्हणून आम्ही काय केलं आहे की जे काही यापुढे मागचे चेक, मागची डेटेड चेक जे काही यापुढे बँकेत जाणार आहे त्याच्यामध्ये परत खात्री करणे आणि काउंटर सही घेणे अशा मी एक पत्र सगळे बँकेला काढलेलं आहे. त्याचे कारण आहे की जे नगरपालिकाचे चेक बाहेर फिरत आहे त्याच्यावरती जर चुकीची सही केली किंवा फोर्स्ड काही केली तर नगरपालिकेला मोठी आर्थिक हानी होण्याची शक्यता आहे. ते रोखण्यासाठी, थांबवण्यासाठी अशा निर्णय मी घेतलेला आहे.
250 कोटीची कामं एकालाच दिलेली आहे उत्कर्ष पाटलाला, त्याच्यावर काही का?
नाही, माहीत नाही याच्याबद्दल मला, कुठलं काम आहे ते बघावं लागेल.
मॅडम, अतिवृष्टी अनुदानाच्या अनुषंगाने जी चौकशी लावली होती मागच्या.
मॅडम, मागच्या काही दिवसापासून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न खूप गंभीर झालेला आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झालेला आहे जालन्यात. त्याच्यासाठी काल पोलीस अधीक्षकांना निवेदन सुद्धा दिले, तर त्या संदर्भात काही सूचना दिल्या?
काल आम्ही कायदे व सुव्यवस्थासाठी काल मीटिंग घेतली, जॉईंट मीटिंग होती. पोलीस डिपार्टमेंट, रेव्हेन्यू, महसूल विभाग आणि इतर विभागसुद्धा त्याच्यामध्ये आले होते. त्याच्यामध्ये प्रत्येक विषयावरती आम्ही बोललो आणि आम्ही सगळ्यांना हे आश्वासित केलं आहे की जे काही कायदा आणि सुव्यवस्था आहे ते फार महत्त्वाचे असते. विकास त्याच्याशिवाय होऊ शकत नाही आणि त्याच्यामध्ये जे काही कारवाई करणं अपेक्षित आहे ते करावं. कुठेही असं आपण लिबरली घेत आहोत किंवा लाईटली घेत आहोत तसं होता कामा नये आणि फार स्ट्रिक्टली हे गोष्टी हाताळणे गरजेचे आहे आणि मग बरोबर मेसेज जाणार आणि लोक पण नियमाचे पालन करणार.
मॅडम, काही
मॅडम, ते अतिवृष्टी अनुदानाच्या अनुषंगाने जी चौकशी चालू होती, 2 तालुक्यांच्या अनुषंगाने आपण FIR वगैरे दाखल केले, निलंबन केलं, उर्वरित 6 तालुक्यांची चौकशी पूर्ण झालेली का किंवा तो अहवाल पूर्ण झाला आहे?
सुरू आहे आता ते काम.
किती दिवस लागतील मॅडम त्याला? कारण पहिल्या प्रेसमध्ये तुम्ही म्हटलं होतं की 1 महिन्यामध्ये होईल
तो चेक करावा लागेल आता कुठेपर्यंत पोहोचली त्याचे रिव्ह्यू आतापर्यंत, कारण बरेच गोष्टी सुरू असल्यामुळे पोलीस पाटील आणि मग पूर आला होता, मग बरेच गोष्टी सुरू असल्यामुळे पूर्ण यंत्रणा त्याच्यामध्ये व्यवस्थित झाली होती. ते चेक करावं लागेल, पण आम्ही आपल्याला सांगतो.
आणि जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यासगट तयार करून शासनाला शिफारसी पाठवायच्या होत्या की अशा प्रकारचा गैरप्रकार पुढे होऊ नये म्हणून नेमकं काय केलं गेलं?
आम्ही पाठवली आहे आमची शिफारस, आम्ही पाठवली आहे ऑलरेडी. आम्ही स्टडी करून जे काही आपल्याकडे इश्यूज झाले होते ना ते सगळं आम्ही मुख्य सचिव सरांकडे सुद्धा आणि त्यांचे कन्सर्न विभागाचे जे ACS आहे मॅडमकडे पाठवलेले आहे.
तर त्याचं काही सांगता येईल का, नेमक्या काय शिफारशी आहेत किंवा
त्याच्यामध्ये जसं मी आता तुम्हाला सांगितलं ना, VK number आणि आधार नंबर, ते काय झालं की VK number आपण जे खरोखर जे शेतकरी होते त्यांचे तयार केले आणि जेव्हा लाभ मिळाला ना तेव्हा eKYCच्या माध्यमातून झाला आणि eKYC करताना फक्त आधार नंबरच्या आधारावर ते लाभ देण्यात आले, तर त्याच्यामध्ये तफावत झाली, त्याचा लिंक नव्हता कुठेही.
काय नाव सांगा.
आज समजा एक शेतकऱ्यांची eKYC VK number माझ्या, मी समजा मी शेतकरी आहे, माझा VK number झाला तयार आणि इतर व्यक्तीने eKYC त्यांची केली माझ्या VK number वापरून, तरी त्यांना लाभ काही ठिकाणी भेटल्याचे आम्हाला दिसले. असे केसेस आम्ही फ्लॅग केले आणि त्यांना सांगितलं, म्हणून हे ॲग्रीस्टॅक जे आहे ते म्हणूनच आलं आहे. तर आम्ही आमची रिकमेंडेशन्स पाठवलेली होती. ठीक आहे, आता मी धन्यवाद करते आणि मला असं वाटते की प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्याला जे काही प्रश्न असतील ना त्या आठवड्यातून एकदा सुद्धा आपण ऑलरेडी चर्चा झालेली आहे, आपण भेटत सुद्धा आहोत, आपण घेत जाऊ.
त्याचं Implementation करा मॅडम.
ठीक आहे, thank you. हां.